AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास दौंड शहरातील लिंगाळी वेताळ नगर परिसरात गायीच्या अवैध कत्तलीबाबतची माहिती मिळाल्यानंतर गोरक्षक व पोलिसांनी संयुक्त कारवाई करून छापा टाकला. गोरक्षक अहिरेश्वर जगताप यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांनी संकल्प पाटोळे आणि राहुल बारुंगळे गुळे यांना दौंड पोलीस स्टेशनमध्ये पाठवून घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस येत असल्याची चाहूल लागताच आरोपींनी तेथून पळ काढला. घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केली असता काटेरी झुडपात भिंती असलेले पत्र्याचे मोठे दोन शेड आढळले. त्यांच्याजवळ एक रिक्षा उभी होती, ज्यामध्ये गोमांस ठेवलेले होते. शेडच्या आत तपासणी केली असता रक्ताने माखलेले थारोळे, गोवंशाची सोललेली कातडी, पोटातील आतडे तसेच अर्धवट सोललेली मुंडकी दिसून आली. एकूण 525 किलो गोमांस आणि रिक्षा असे मिळून अंदाजे 2,78,750 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल किरण लालासो ढुके यांच्या फिर्यादीवरून कुमेल हाजी कुरेशी, मोहसिन इब्राहिम कुरेशी, शहाबाद उर्फ शाबू गुलाब कुरेशी, मोजेम गफार कुरेशी यांच्यावर महाराष्ट्र पशु संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. जप्त केलेले गोमांस पंचांसमक्ष डिस्पोज करण्यात आले. कारवाई दरम्यान प्राणमित्र अहिरेश्वर जगताप, संकल्प पाटोळे, तेजस कोंडे, फिरोज पठाण, विकास शेंडगे, राहुल बारुंगुळे, रोहित केदारी आणि महादेव टकले उपस्थित होते. पुढील तपास कॉन्स्टेबल शिंदे हे करीत आहेत.